तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सातपुडा जंगलात भीषण आग, वनविभागाच्या निष्क्रियतेमुळे हानी वाढली. वनसंवर्धन की भ्रष्टाचार? सातपुड्यातील जंगलाचा विनाश सुरूच. जळगाव आणि बुलडाणा जिल्ह्याच्या सातपुडा जंगलात मोठ्या प्रमाणावर आग लागली असून झाडे जळून खाक झाली आहेत. या आगीच्या घटनांमागे मानवी हस्तक्षेप असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिक व पर्यावरण प्रेमी यांनी वनविभागाच्या निष्क्रियतेवर बोट ठेवले आहे. वनरक्षक आणि अधिकारी जंगलाच्या सुरक्षेसाठी नेमले गेले असले तरी वृक्षतोड, साल काढणे, अतिक्रमण आणि जळीत प्रकरणे जोमात सुरू असल्याचा आरोप करण्यात येत आहे. दरवर्षी झाडे लावा, झाडे जगवा मोहिमांना मोठा निधी मिळतो, मात्र प्रत्यक्षात जंगल संवर्धन होत नसल्याचे चित्र आहे. जंगल संवर्धनाच्या नावाखाली हवे ते बिल वाढवले जाते. सातपुडा जंगलात दरवर्षी वृक्षारोपणासाठी मोठा निधी मंजूर केला जातो. झाडांना पाणी टाकणे, झाडांचे खुरपण करणे, माती बंधारे बांधणे, डिझेल व ट्रॅक्टर भाडे अशा विविध खर्चांचे बिल मोठ्या प्रमाणावर वाढवले जाते. परंतु प्रत्यक्षात झाडे जगवण्यासाठी पुरेशी काळजी घेतली जात नाही. मजूर बाहेरगावाहून आणले जातात आणि त्यांच्या हजेरी रजिस्टरमध्ये खोटी नोंद केली जाते, असा आरोप आहे. या मजुरांना नेमके किती मजुरी मिळते याची चौकशी होणे आवश्यक आहे. वनरक्षकच जंगल संपवण्याचे काम करत आहेत का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. आग लागली की लावली? वनविभाग आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. सातपुडा जंगलात लागलेली आग त्रिकुटा परिसरापर्यंत पोहोचली असून मोठ्या प्रमाणावर वनसंपत्ती नष्ट झाली आहे. यामध्ये जंगली प्राण्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. काही प्राणी जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत असल्याचे स्थानिकांनी पाहिले. वनविभाग व स्थानिक लोकप्रतिनिधी या घटनांकडे अजूनही गांभीर्याने लक्ष देत नाहीत. जंगल संवर्धनाच्या नावाखाली फक्त निधी खर्च होत आहे, पण प्रत्यक्षात कामे केली जात नाहीत. त्यामुळे शासनाने याचा तपास करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. जळगाव उन्नती न्यूजसाठी अयुब तडवी, सुनगाव, जळगाव जामोद यांचा विशेष अहवाल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.